नमस्कार, मी प्रगती पुसांडे. आपण पाहतात News Gharaneshahi Digras.
आज यवतमाळ ते वर्धा रोडवर यवतमाळ ते वर्धा रोडवर कळंबच्या समोर भिडी आहे, भिडी मौजा भिडी देवळीच्या अलीकडे. त्या भिडीजवळ तासोन तास विद्यार्थी, शाळकरी मुलं मुली, कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी तासोन तास त्यांना बसावं लागते, एस टी थांबत नाही त्या ठिकाणी. त्या ठिकाणी प्रत्येक गाडीला म्हणजे बस गाडी असो, एक्सप्रेस असो, लोकल बस असो, त्या ठिकाणी थांबली पाहिजे अशी त्या गावकऱ्यांची मागणी आहे मित्र. त्या ठिकाणी चक्काजाम त्यांनी केलेला आहे आज दुपारी आणि त्या ठिकाणी बरेच गावकरी मंडळी आलेली आहे, विद्यार्थी आपल्याला दिसत आहे, विद्यार्थ्यांनी दिसत आहे. त्या ठिकाणी बस थांबली पाहिजे. इकडे मुख्यमंत्री म्हणतात, राज्याचे मुख्यमंत्री, सरकार आपल्या दारी, लाडकी बहीण करून राहिल्या आणि ते भाषाले विद्या शाळेत जाण्यासाठी बस नाही आहे. शाळेत जाण्यासाठी बस पाहिजे की नाही? भाषेसाठी भाषे भाषया त्यांना पाहिजे की नाही? मुख्यमंत्री महोदय, त्या भिडी फाट्यावर, त्या भिडी स्टॉपला तिथं स्टॉप द्या, एक्सप्रेसला स्टॉप द्या. शाळेकरी मुलीसाठी प्रत्येक गावाला गावागावावर स्टॉप दिला पाहिजे. शाळेकरी मुलींना त्या ठिकाणी बस थांबली पाहिजे. आणि त्या ठिकाणी भिडी तिथे आमच्या त्या भिडीचे नागरिक त्या ठिकाणी चक्काजाम केलेला आहे मित्र आज दुपारी ठिकाणी. आणि त्यावेळेस बरेच गावकरी त्या ठिकाणी जमले. त्यावेळी संबंधित नागरिक, संबंधित अधिकारी येऊन त्यांचे त्यांचे सोडवणूक केली आणि त्यांना बस थांबण्याचे आश्वासन दिले. आणि त्या असं प्रत्येक ठिकाणी बस थांबली पाहिजे. आमच्या दिग्रसमध्ये घ्या, दीनबाई शाळेजवळ बस थांबत नाही, ते लाटीवाले पेंट्रा पेट्रोल पंपाजवळ बस थांबत नाही. काय अरे पर टाकळी घ्या, कोणते फाटा घ्या, त्या ठिकाणी शाळकरी मुलींना बस असलीच पाहिजे, स्पेशल असलीच पाहिजे. लाडकी बहीण लाडकी बहीण चांगलं आहे ना, पण त्या भाषाले पाहिजे नाही का? मुली आहे ना तर शाळेत जाणाऱ्या, भाषा आहेत ना, मुलं आहेत ना शाळेत जाणारे. सरकार आपल्या दारी, वारे सरकार आपल्या दारी. त्या भिडीच्या भिडी मौजा भिडी येते बस थांबा, बस थांबा दिला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे मित्र. आज आपल्याला दिसत आहे त्या ठिकाणी युवक विद्यार्थी त्या ठिकाणच्या गावात गावातील नाग सुज्ञ नागरिक त्या ठिकाणी बोलत आहे, आपल्याला दिसत आहे आपल्याला मित्र. तरी या सरकारने, एस टी महामंडळाने ते कोण्याही डेपोची गाडी असो महाराष्ट्रातली, त्या ठिकाणी बस थांबली पाहिजे अशी त्या ठिकाणी त्या किरण ठाकरे आणि आपले नागापुरे बंधूंनी पुढाकार घेतलेला आहे भिडीच्या किरण ठाकरे आणि नागापुरे बंधूंनी. आणि त्यांना त्यांनी तातडीने त्यांना पुरोगामी विचारसरणीचे माणसं आहेत, तो पुरोगामी विचारसरणीच्या लोकांनी सहकार्य घेतलं त्या ठिकाणी विद्यार्थ्यासाठी, त्यांचे धन्यवाद करतो, अभिनंदन करतो, धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal.